दिल्लीत भाजपाने जोरदार मुसंडी मारत आपचा दारुण पराभव केला आहे दिल्ली विधानसभा निवडणुकीत आम आदमी पक्षाला मोठा धक्का बसला असून सत्तावीस वर्षांचा राजकीय दुष्काळ दूर करून भाजप सत्तेत आला कुठल्या कारणांमुळे भाजपला हा विजय सोपा झाला आणि आम आदमी पक्षाला पराभव पत्करावा लागला आम आदमी पार्टीच्या पराभवामागील आणि भाजपच्या विजयामागील पाच मोठी कारणे नेमकी काय चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून दिल्ली विधानसभा निवडणुकीचे निकाल जाहीर झाले असून राष्ट्रीय राजधानीतील सर्व सत्तर विधानसभा जागांवर पाच फेब्रुवारी रोजी मतदान झाले होते दिल्लीत साठ पूर्णांक चोपन्न टक्के मतदान झाले होते हाती आलेल्या आकडेवारीनुसार भाजपाला सत्तेचाळीस जागा तर आम आदमी पक्षाला तेवीस जागा आहेत मात्र काँग्रेसला दिल्लीत एकाही जागेवर विजय मिळवता आलेला नाही आम आदमी पक्ष आणि भारतीय जनता पक्षाची आकडेवारी पाहता दिल्लीत आता भाजपाचाच मुख्यमंत्री होणार असल्याचं स्पष्ट झालं आहे कारण दिल्लीत बहुमतासाठी छत्तीस जागांची आवश्यकता असून भाजपकडे सत्तेचाळीस जागा आहे त्यामुळे आता तब्बल सत्तावीस वर्षांनंतर दिल्लीत भाजपची सत्ता येणार आहे सध्याच्या या निकालानंतर दिल्लीत भाजपाचा विजय आणि आपचा पराभव कशामुळे झाला याबाबतची पाच कारणे जाणून घेऊया आपच्या पराभवाचं सर्वात महत्वाचं आणि प्रमुख कारण म्हणजे काँग्रेससोबत युती न करणं हे असल्याचं बोललं जात आहे तसंच एमआयएम आणि काँग्रेसमुळे मताचं विभाजन झाल्यामुळे मुस्लिम बहुल भागात देखील भाजपचा विजय सोपा झाला दुसरं कारण म्हणजे यंदाच्या विधानसभा निवडणुकीत भ्रष्टाचार हा एक कडीचा मुद्दा ठरला आपचे सर्वे सर्व अरविंद केजरीवाल मनीष सिसोदिया यांच्यासह आपच्या अनेक नेत्यांना भ्रष्टाचाराच्या प्रकरणांमध्ये तुरुंगाची हवा खावी लागली त्यामुळे कुठेतरी पक्षाच्या प्रतिमेला धक्का पोहोचला ज्याचे पडसाद निकालात दिसून आले या निवडणुकीत भाजपने उपस्थित केलेला आणखी एक महत्वाचा मुद्दा शीश महलचा होता केजरीवाल ज्यांनी कधीही बंगला गाडी किंवा सुरक्षा घेणार नाही असे जाहीर केले होते त्यांच्यावर मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानावर कोट्यवधी रुपये खर्च केल्याचा आरोप होता भाजपने या शिष महालाचा मुद्दा उपस्थित केला आणि जनतेचा पैसा पाण्यासारखा पाया जात असल्याचा आरोप केला तर आपची सत्ता असतानाही मागील काळात दिल्लीतील दिल पायाभूत सुविधांवर म्हणावी अशी कामे झाली नाहीत याचा त्रास दिल्लीकरांना सहन करावा लागला दिल्लीत सत्ता असताना आपचे नेते केवळ केंद्र सरकारवर टीका करत राहिले त्यामुळे सत्ता असूनही कामे न झाल्याने दिल्लीकरांनी वेगळा विचार केल्याचं सांगितलं जात आहे आणखी एक बाब म्हणजे संपूर्ण निवडणूक प्रचारादरम्यान केजरीवाल मोफत वस्तू देण्याबद्दल बोलत राहिले मग ते पुजारी आणि ग्रंथींना पगार देण्याबद्दल असो किंवा महिलांना दरमहा रुपये देण्याबद्दल असो पण भ्रष्टाचार आणि विकास कामांच्या अभावामुळे कंटाळलेल्या दिल्लीच्या लोकांनी भाजपाच्या पारड्यात मत दिल्याचं दिसत आहे माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्स मध्ये नक्की सांगा त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा